चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा आपला दुष्यंत जो आहे तो या कृष्णाची माफी मागण्यासाठी घरी आलेला असतो आणि दुष्यंत बोलतो की सॉरी, माझी चूक झाली, मला माहीत नव्हतं आईने तुला अपॉइंटमेंट केलं. तेव्हा कृष्णा बोलते की अहो तुम्ही थोडंसं समजून का घेत नाहीये, तुमच्या तोंडाचा लगाम सुटला की सुटला, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलत असते. तेव्हा मात्र ही सावित्री जी आहे ती कृष्णावर खूप भडकते. तेव्हा कृष्णा आता ह्या दुष्यंतला बोलते की नाण्याची एक बाजू खरी आणि एक बाजू खोटी असं तुम्ही समजू नका. अहो तुम्हाला किती वेळा मी सांगितलं की मला तुमच्या आईने कामावर ठेवलं होतं, मग तुम्ही का ऐकलं नाही माझं? तर दुष्यंत आणि कृष्णा ह्या दोघांमध्ये खूप काही कुरबुरी सुरू होतात आणि सावित्री हे सर्व बघत असते. दुसरीकडे आढळराव जे आहेत ते या देशमाने बाईची भेट घेण्यासाठी आलेले असतात. देशमाने बाई बोलते की अहो आढळराव, तुम्ही माझी एवढी घाई घाई भेट कशासाठी घेतली? तेव्हा आढळराव बोलतात की अहो आता इलेक्शन तोंडावर आलंय, त्यामुळे म्हटलं तुम्हाला भेटावं, असं आढळराव हे देशमाने बाईला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आढळराव आणि देशमाने बाई हे दोघेही एका गुरुजींकडे आलेले असतात. तेव्हा आढळराव आता ह्या बाबांना विचारतात की आमचं काम तेवढं होईल का तेवढं बघा बरं एकदा. आणि अजून एक खूप महत्त्वाचं सांगायचं, बाळजाबाई जी आहे ना ती हरली पाहिजे आणि आमचे हे देशमानी बाई ज्या आहेत ना ज्या जिंकल्या पाहिजे, असं करा बरं काहीतरी, असं आढळराव त्या भटूक बाबाला बोलत असतात. तेव्हा भटूक बाबा लगेच बोलतात की अहो तुमचा शब्द बघा कसा खरा होतो की नाही. ह्या भटूक बाबाने जे काही बोललं ते अगदी खरं होतं, असं म्हणत तिकडे भटूक बाबा आपला हात समोर करतात तर हातावर लगेच एक नारळ येतं आणि हे नारळ अचानक आलेलं बघून इकडे देशमाने बाई आणि आढळराव हे दोघे खूपच खुश होतात. त्यानंतर आढळराव समोर बघत असतात तर हे भटूक बाबा ह्या देशमाने बाईला त्या नारळातलं पाणी पिण्यासाठी सांगतात. दुसरीकडे देशमाने बाई ते पाणी पिते आणि इकडे असं बघायला मिळतं की कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांवर खूपच चिडलेले असतात. दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की अगं तू एवढी का चिडतेस, का चिडचिड करतेस, तू तू स्वतःला काय समजतेस, असं हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. अगं तुला समोरच्याशी कसं वागायचं कसं बोलायचं याचीच जर अक्कल नाही आहे तर काय करायचं, असं दुष्यंत ह्या कृष्णाला बोलत असतो. बंब्याजवळ असतो, भक्तीजवळ असते आणि सावित्रीसुद्धा. दुष्यंत बोलतो की तुझा चेहरा जरी बघितला ना तरी माझी खूप चिडचिड होते, तळ पायाची आग मस्तकत जाते, तुला कसं कळत नाहीये, असं पण हा दुष्यंत बोलत असतो. भक्ती बघत असते, तुझी ही बडबड का चालू आहे एवढी, बंद का होत नाही, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की मग तुम्ही बोलायचं आणि मी गप्प बसायचं का, कशासाठी हे, असं पण इकडे कृष्णाही बोलत असते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मी तुला कामावर पुन्हा येतेस की असं विचारायला आलो होतो, परंतु तू अजिबात ऐकून घ्यायला तयार नाहीच आहे, असं दुष्यंत जेव्हा या कृष्णाला बोलत असतो तेवढ्यामध्ये दुष्यंतच्या पायात काटा शिरतो. आता इकडे ही कृष्ण बोलते की अरे देवा, पायात तर काटा शिरला. आता ह्या दुष्यंत बघत असतो तर कृष्ण लगेच बोलते की त्या दिवशी माझ्या पायात काटा शिरला होता तेव्हा तुम्ही काय बोलले होते? याला कर्म म्हणतात. जी व्यक्ती दुसऱ्याच्या वाटेत नेहमी काटे पेरत असते ना, तेव्हा स्वतःच्या वाटेतसुद्धा असे काटे येतात, असं तुम्ही बोलले होते की नाही काल? असंही कृष्णा आता दुष्यंतला आठवण करून देते. सावित्री बोलते की गप्प बस ग तू कृष्णा, एवढी काय बोलतेस? आता इकडे कृष्णा ही दुष्यंतला खाली बसण्यासाठी सांगते आणि तो काटा हळूच काढते. त्यानंतर इकडे आता हा कृष्णाने अगदी आयडिया आयडियाने तो काटा जो काढलेला असतो त्यामुळे दुष्यंतला आता कृष्णाच्या विषयी थोडंसं प्रेम वाढलेलं असतं. भक्ती हे सर्व बघत असते. काटे जे आहेत ना ते कुणाच्या पायामध्ये येतात शिरतात, त्याला कर्म वगैरे काही नसतं, असं दुसऱ्याला डायरेक्टली काही बोलायचं नसतं, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलते आणि बंब्याला बोलते की साहेबांची बुटं घेऊन ये जा. तेव्हा आता भक्ती हे सर्व बघत असते. बंब्या लगेच बूट आणण्यासाठी बाहेर जातो. कृष्णा लगेच दुष्यंतला बोलते की निघाला काटा आता. आता बंब्या लगेच ते बूट आणून दुष्यंतसमोर ठेवतो तर दुष्यंत कृष्णाला thank you असं बोलतो. आता ही कृष्णा या कमरेवर हात ठेवून दुष्यंतकडेच बघत राहते. तर दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की उद्या कामावर येणार आहेस का? आता सावित्री लगेच बोलते की हो, अहो चांगला पगार मिळणार आहे, येईल आमची मुलगी कामावर, असं सावित्री ही दुष्यंतला बोलते. तर कृष्णा बोलते की येईल मी कामावर, परंतु माझी एक अट आहे. तेव्हा सावित्री लगेच कृष्णाकडे रागाने बघते, बंब्या पण बघत असतो. तेव्हा दुष्यंत विचारतो की काय? तेव्हा कृष्णा लगेच बोलते की तुम्ही तुमच्या मनामध्ये जेव्हा कामावर ठेवायचं तेव्हा ठेवता आणि पुन्हा काढूनही टाकता, एकदा कामावर ठेवलं की ठेवलं, हा तुमचा शब्द मला हवा आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की बरं ठीक आहे, ए कामावर काही प्रॉब्लेम नाही. तर दुष्यंत जेव्हा कृष्णाला बोलतो तर आता कृष्णा बोलते की बायजाबाईंना सांगा की मी येईल कामावर, असं बोलल्यावर इकडे आता दुष्यंत घरी निघतो. तेव्हा सावित्री ही तर आपल्या कृष्णावर खूप खुश होते आणि बंब्या पण खूप खुश होतो. भक्ती आतमध्ये जाते तर आता कृष्णा ही पाठीमागून या दुष्यंतकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही भक्ती आणि कृष्णा दोघी इकडे भटूक बाबाच्या तिथे आलेले असतात. तेव्हा भक्ती ही कृष्णाला बोलते की चल आतमध्ये जाऊयात आपण. तेव्हा कृष्णा बोलते की इकडे आपण कुठे आलोय तेच मला काही समजेना. तेव्हा भक्ती बोलते की अगं इथे भटूक बाबा आहे, चल तू माझ्याबरोबर, असं म्हणत ही भक्ती आता कृष्णाला येऊन घेऊन इकडे भटूक बाबासमोर येते आणि भक्ती त्या बाबांचा हात जोडून दर्शन घेते आणि कृष्णा लगेच भटूक बाबांकडे बघते आणि बोलते की इथे काय आहे? तेव्हा इकडे ही भक्ती बोलते की हे आहेत भटूक बाबा. नंतर कृष्णा बोलते की माझ्या अशा बाबा लोकांवर काही विश्वास नाही आहे. तेव्हा मात्र इकडे ही भक्ती बोलते की अगं हे खूप नावाजलेले बाबा आहेत, त्यांचा शब्द खरा होतो, असं पण इकडे भक्ती ही कृष्णाला बोलत असते. तेव्हा भटूक बाबाकडे जी लोक बघण्यासाठी आलेले असतात त्या व्यक्तींना खूप काही आशीर्वाद हे भटुक बाबा देत असतात आणि कृष्णाही सर्व काही बघत असते. आता भक्ती ही कृष्णाचा हात धरते आणि तिला भटुक बाबांसमोर घेऊन येते. त्यानंतर इकडे आता बाबा बोलतात की काय गं पोरी, काय समस्या आहे? आता भक्ती बोलते की आमच्या ह्या मुलीचं लग्न होत नाही तेवढं बघा बरं. तेव्हा आता बाबा या कृष्णाकडे बघतात आणि बोलतात की मुलगी मुलगी तर खूप सुंदर आहे, मग प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा आता कृष्णा बोलते की मुलाला काम करणारी मुलगी नको आहे म्हणून लग्न जमत नाही. आता बटुक बाबा थोडेसे हसतात. बटुक बाबा ह्या कृष्णाला आणि ह्या भक्तीला सांगतात की गावात एक देवीचं मंदिर आहे, तिथे एक लिंबाचं झाड आहे, तिथे समोरच्या मंदिरामध्ये उलट्या पावलांनी पाच प्रदक्षिणा मारायच्या, तुमची इच्छा पूर्ण होईल असं पण इकडे बटुक बाबा या भक्तीला आणि कृष्णाला सांगतात आणि थोडासा अंगारा देतात. तो अंगारा जो आहे तो ही भक्ती हातात घेते. दुसरीकडे एक व्यक्ती तिथे धावत पळत येतो आणि बोलतो की बाबा, तुमच्यामुळे माझ्या वडिलांचे प्राण वाचले, तुमचे आभार मी कसे मानू, असं हा व्यक्ती जे आहे तो भटुक बाबांसमोर बोलत असतो. तेव्हा ही भक्ती आणि कृष्ण तिथे जवळच बसलेल्या असतात आणि इकडे ही भक्ती जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून घेत असते. दुसरीकडे आता दलपत भाऊ जे आहेत ते काका आता या आपल्या बायजाबाईंना या भटुक बाबाचा जो काही मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे तो दाखवतात आणि बोलतात की हे आई भटुक बाबा यांचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे आणि हे सुद्धा खूप प्रसिद्ध झालेत इथे कोल्हापूरमध्ये, असं पण काका जे आहे ते बायजाबाईंना बोलत असतात. आता दुष्यंत घरी येतो आणि बायजाबाईंना बोलतो की उद्यापासून कृष्णा कामावर येणार आहे. तेव्हा बायजाबाई बोलते की काय बोलतोस दुष्यंत तू हे? तेव्हा हा दुष्यंत बोलतो की हो आई, मी आता इलेक्शन होईपर्यंत कुठेच जाणार नाही, कारण मी इलेक्शन होईपर्यंत इथेच थांबणार आणि तू निवडून कशी येत नाही हे मी बघतो आता, असं पण इकडे दुष्यंत जेव्हा आपल्या आईला बोलतो तेव्हा आई खूप खुश होते आणि या दुष्यंतला मिठी मारते. तेव्हा काकाजवळ असतात, काका आता थोडेसे वाकड्या नजरेने ह्या आपल्या बायजाबाईंकडे बघतात. दुसरीकडे दुष्यंत हा इकडे रूममध्ये असतो आणि तो आपल्या बेडवरती झोपलेला असतो. दुष्यंत जेव्हा बेडवरती झोपलेला असतो तेव्हा त्याला त्या बॉसची आठवण येते आणि गौतमीची आठवण येते. गौतमीने आपल्याला प्रपोज कशा प्रकारे केलं होतं हे सुद्धा आता दुष्यंतला आठवू लागतं आणि त्याला काही झोप लागायला तयार नसते. तो सर्व या गौतमीच्या आठवणी ज्या आहेत त्या आठवू लागतो. त्यानंतर इकडे आता दुष्यंत लगेच या गौतमीला कॉल करतो आणि गौतमीला त्याने व्हिडिओ कॉल केलेला असतो. तो बोलतो की मला आईची खूप काळजी वाटते ग गौतमी, त्यामुळे मी इथेच थांबतो थोड्या दिवस. तेव्हा इकडे गौतमी बोलते की ऑफिसचं काय करणार आहेस तू? तेव्हा आता इकडे हा दुष्यंत जो आहे, जो प्रॉब्लेम मी तुला सांगितला तो बॉसला सांगेन, बाकी काही नाही, बॉस काही नाही म्हणणार, असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो गौतमीला फोनवर बोलत असतो. त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की शेवटी आपल्या फ्युचरचा प्रश्न आहे, मी तुला नाही नाही बोलणार, राहा तू तिथे, काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या गावंढळ मुलीच्या प्रेमात पडून लग्न करू नको एवढंच फक्त, असं पण गौतमी ही दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत लगेच बोलतो की काही पण काय बोलतेस ग तू? तेव्हा गौतमी बोलते की नाही रे, शेवटी सांगते तुला, बाकी काही नाही.
त्यानंतर इकडे गावातील काही लोक रात्रीच्या वेळी एका म्हशीला घेऊन इकडे कृष्णाच्या घरी येतात. सावित्री झोपलेली असते. तेव्हा सावित्री त्या म्हशीला बघून खूप घाबरते. आता इकडे कृष्णा आणि भक्ती उठून येतात तर तो गावातील व्यक्ती आहे तो कृष्णासमोर हात जोडतो आणि बोलतो की कृष्णा काही कर परंतु माझ्या म्हशीला बरं कर, डॉक्टरांचा कॉल पण लागत नाहीये. तेव्हा कृष्णा बोलते की दादा तुम्ही रडू नका, मी बघते. सावित्री लगेच बोलते की ही कृष्णा काय डॉक्टर आहे की काय, लगेच चालले तुम्ही त्या म्हशीला इकडे घेऊन, ही नाटके बंद कर तू, असं पण ही सावित्री या कृष्णाला बोलत असते. अगं तुला त्या बायजाबाईंच्या घरी ड्युटीला जायचं आहे, तिकडे जा तू, झोप तू, असं सावित्री ही कृष्णाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही आपली कृष्णा थोडासा झाडपाला वाटून त्या म्हशीच्या अंगाला लावत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा दुष्यंत आता घरी येतो तेव्हा ही बायजाबाईंना आपली कृष्णा बोलते की गावामध्ये लाळ्या खुरकुताची रस बाधा झालेली आहे, त्यामुळे तिकडे लक्ष द्यावं लागेल. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.